सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर कसे आहात? तर खूप दिवसातनं मित्रांनो व्हिडिओला सुरुवात केली मी. कसं टायमिंगच मिळत नव्हता. <clears throat> थोडी कामाची धावपळ चाललेली, हे काली कामं तिकाली कामं, थोडे बाहेरची कामं. तर आता जरा झालो निवांत. खरं असं दिसतंय, हां उजेड येतोय ना त्यातनं. तर गारट्याला चालू झालं, आता हातपाय उलायला चालू होतील का होत्याल, तर गारटा चालू झाला आणि बाहेर फुफुट्याचं धुरळ्याचं कामं करायची म्हणलं की होतं का बाबा असं आहे का नाही, उलत्यात माणसं. तर चला लवकरात लवकर सगळेजण जा दुकानातनं वेसले नाना आपापल्या पोरांना लावा, म्हणजे कुणाची सुद्धा पोरं उलायची नाही तर, आहे ना, बरोबर आहे ना. सांगितलेलं बरं, कुणाच्या ध्यानात राहायचं नाही. वेसले नानाचं करावून द्यायचं, पण आणा तुम्ही पण आणा, मी पण आणतो. जर कुणाला घ्यायचं असलं तर आमच्या अश्विनीकडे हर्बल लाईफचं मिळतं, तिला ऑर्डर द्या, ती तुम्हाला देईल.
काय
तर चला.
काय म्हणलात तुम्ही?
बघितलं का त्या ह्याचं MI लाईफस्टाईलचं मिळतं तिच्याकडं, कारण की गेल्या वर्षी तिने आणलेलं, अख्खा हिवाळा मस्त गेला, छान गेला, आम्ही उरलो नाही म्हणून तिला ध्यान करून दिलं मी की हर्बल आपलं ह्याच्यामध्ये MI लाईफस्टाईलमध्ये वेसलाईन मिळतं, जाऊन घेऊन ये आणि आम्हाला पण दी आणि सगळ्यांना पण वाट असं द्या. अनुष्का गेल्या वर्षी उल्लू कर बा आपण
मी उरलेली थोडी.
इकडे ये. तू उरलेली होय थोडी
हो.
असं की शाळेला.
पप्पा, ती आहे ना सकाळचीच लावायची जर्किंग आणि बाहेर जाऊन आहे ना झाडून काढायची, भांडी घासायची, मग उलटायलाच की.
हा माझ्या चिमण्याची सकाळ झाली. Good morning.
Good morning.
असू द्या, आज अनुचा दिवस आहे, आज कसा सुट्टीचा दिवस असतो. आणि इकडं चिमणं काय करतंय, काय रे करतंय माझं चिवडं? अय चिवड्या
आवाज.
घरावरती होय. अगं माझं पिलबा नग करत जाव, लग्न झाल्यावर असली कामं लय करायच्यात तुला.
ही हिने आहे ना जर्किंग हुडकायसाठी हे सगळं खाली घेतलेलं.
नंतर कामच करायचंय तुला सोन्या, आता तुझा आराम खायचा दिवस आहे, तर आयुष करायचा दिवस आहे, तर खायचं काय?
हा, नाही नाही,
नाही नाही नाही,
तिचं बघा.
तिचं बघा होय. बर चला असू द्या, असू द्या चिवड्याचं माझ्या. मग माझ्या पिल्ल्याचं काय चाललंय? टिकली लावली नाही पिल्ले आज?
निघली या सारखीच निघते ती करंटाला घेऊन.
निघली होय. बरं असू दे, आजच्या दिवस काय नाही, तुला सगळं माप आहे. आणि इकडं अश्विनी, वाव स्वीट, मी साडी आणलेली घातली अश्विनीने छानपैकी. काय असू द्या, बायकोला 1,500 रुपये घालवलं साडीला.
कधी आणली होती तुम्ही? कधी आणली होती का स्वप्नात आणली होती तुम्ही? होय,
किती रुपयाची होती का? किती रुपयाची सांग मला, विचारते पुन्हा व्हिडिओमध्ये. अश्विनी तू साडी घातलेली कुठून आणली? ऐ बरं तो को आणली, कुठून आणली, कुठून आणली?
तुम्ही आणलीच नाही.
ऐ मी काय विचारतो, कुठून आणली तर?
कुठनं पण आणू, मी काय करायचं तुम्हाला?
बरं केवढ्याची आणली सांग, का ऑनलाईन मागवली? हां किती रुपये?
ऑनलाईन नाही मागवली, जुनी साडी आहे 2-3 वर्षाची.
बरं असू दे. आता शिकी एक एक साडी निघायला लागली मित्रांनो बाहेर, आणि मला साड्याच नाही तर, मला साड्याच नाही तर. तर असू द्या, हिला साड्या लई इथं पण अयो
नाही तो नाही तर
पप्पा, तुमचं कस काय मम्मीच्या साड्यांनी भरले.
ए
काय झालं, मला एक कप्पा दिलता, पण हळूहळू हळू हळूहळू त्याच्यावर सुद्धा कब्जा केलाय सगळ्यांनी.
मम्मीने केलाय. त्याच्यात पडदा ठेवला त्याचा आणि
माझं काहीच नाही ठेवलं. पडदे ठेवलेत नवीन आणलेले वरच्या रूमचं त्या काचेचं. परत मी काय ठेवलंय, बेडशीट, खोळा, उषा असं ठेवलंय.
ठीक आहे,
आणि पप्पाला जागा कुठे द्यायची
पप्पाला काय पाहिजे तेव्हा?
माझ्या कपड्याला बोचक्यात आहे का नाही?
अहो काय अहो
पप्पाच्या दिवाणमध्ये टाकायची, कोंबायची, अशी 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 करायची, अशी टाकायची.
ते तसंच आहे माझं, मला जागाच नाही असं त्या.
जास्त कपडे
हां, तर आज रविवार, आज अश्विनीचं ते वेसलेनचं बंद असतं. उद्याच्याला आपण वेसलेनचं जाऊन घेऊन येऊ हर्बल लाईफचं आणि मस्तपैकी लाव आपलं MI lifestyle.
तुम्ही एकदा ही डिसाईड करा, हर्बल लाईफ आहे का MI lifestyle आहे, नाही तर मार खाचाल आता.
ती MI लाईफस्टाईलचं अश्विनीचं ते कसं माझं माझं हात पाय उलायला लागले तर ग, मला काय घेणं देणं आहे तुझं ती हे MI लाईफस्टाईलचं. हा, तर कसं झालं, ती एकदम भारी स्वादिष्ट आहे आणि मस्त त्या सुगंध चांगला येतो.
आणणारच नाही, मला काय घेणं देणं म्हणताय, आणणारच नाही जाऊन मी.
बरं ठीक आहे, मी जाऊन आणतो, मला माहिती तिथं ID पण माहिती, जाऊन घेऊन येतो. वेसलेन आणणं गरजेचं आहे ह्या दिवसामध्ये, लावणं गरजेचं आहे, खूप गार लागतंय. आणि अनुष्काला हीच रांगो करायला गेले तर अनुष्का काय होतं, जे जास्तच गार लागतंय, जास्तच आहे ना असं.
लय थंडी वाजते. गरम किती पाणी असलं तरी.
तुम्ही आंघोळच लय लवकर करताय 6 वाजता.
आंघोळ लय लवकर केल्या मग गार लागेलच ना, आहे ना पिल्या.
आंघोळ 9 वाजता केली तरी म्हणतात गार लागतंय.
माझ्या चिवड्याने तर त्यासाठी आंघोळच केली नाही, मी म्हणलं करूच ना ग, आहे ना. चल हा चला, या गोष्टीवर इथंच व्हिडिओ स्टॉप करतो आणि ड्युटीवर जातो.
मार खाचील आंघोळीला जा.
आज काम करायचं आहे छान छानपैकी. सगळी कोण उजेड उजेडच येतो, कारण की आता ऊन पडलंय जास्त.
या चहा प्यायला मस्त पैकी.
या याच्या प्यायला मस्तपैकी.
उन्हात गेल्या ऊन लागतंय, घरात आल्या गार लागतंय.
बाय सगळ्यांना.